नमस्कार. आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, K. D. Choudhari Dalimb Yard पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आनंदाची गोष्ट हे तीन दिवस सांगतो की आपण मंदीमध्ये आपण भीतीने ग्रासला होता आणि प्रत्येक दिवस आपले फोन येत होते की खरंच रेट वाढतील का, आणि मी प्रत्येक दिवस दिलासा देत होतो की रेट वाढणार. आणि त्याच पद्धतीने तीन दिवस दिलासा दिल्यानंतर असंख्य शेतकऱ्यांनी बागा मंदीमध्ये जे सौदे होतात ते रोखले आणि आज मला समाधान वाटतंय, आज एकशे वीस रुपये गोटीपासून तीनशे रुपये किलोपर्यंत माल विकला गेला आणि जनरली दहा वीस रुपये किलोची वाढ होत गेली. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या मुलाखतीद्वारे मी आज हे प्रसारित करू शकलो की मार्केटमध्ये जो मागच्या आठवड्यात थोपलेले माल होते की जे गणपती गणपती म्हणून गौराय गौराय म्हणून आता ते संपलेले आहेत, पाऊसही उघडलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये दररोज रेट हे वाढते दिसतील आणि सगळीकडे आवक घटलेली आहे. ही दोन तीन दिवस आवक आपण घटवल्यामुळं पुन्हा रेट हा वाढीस लागलेला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये घाबरायचं नाही, आता रेट वाढणार आणि आपल्याला जर भीती वाटत असेल तर सौदा करायच्या अगोदर मोकळं मार्केटमध्ये या आणि मग सौदा करा. पण जाग्यावरती आपल्याला आता गिरट्या मारायला कालपासून बरेचसे फोन आले आहेत मला शेतकऱ्यांचे की व्यापारी आता फिरायला लागले, पण फिरणार अजूनही फिरतील, पण जर योग्य वाटला तर नक्की द्या, पण एकदा मोकळं या. आणि इथं आल्याच्या नंतर तुम्हाला जे रेट पाहायला भेटतील, पुण्यामध्ये असेल, नाशिकमध्ये असेल, इंदापूरमध्ये असेल, तिन्ही मार्केटचा अभ्यास करा आणि मग ठरवा की आता मंदी चालली का तेजी चालली, आणि मग आपण तेजीत सौदा करायचा का मंदीत करायचा का घाबरून करायचा का आनंदात सौदा करायचा. त्यासाठी पुणे डाळिंब यार्डला, नाशिकला आणि इंदापूरला या. बाजार पडलेले नाहीत, पडणारही नाही. हे मंदीमध्ये अगदी पावसात सुद्धा छातीठोकपणे मी सांगितलं होतं आणि तेच दररोज आपल्याला पाहायला भेटतंय. म्हणून घाबरू नका, आपलं ह्या वर्षीचं पीक आपण धोक्यात घालू नका आणि उद्याचा दिवस आपल्यासाठी तेजीचा असताना मंदीत सौदा करू नका. एवढंच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्वच डाळिंब उत्पादक महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.